नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे नाचनखेड्याला. दादा, काय सांगू शकाल, तुम्हाला काय आढळलं आणि कुठून सुरुवात झाली होती याला?
सुरुवात त्याची तीन महिन्यापूर्वी झालेली होती.
हां,
वरचे पानं पिवळे पडत होते आणि खोडं फाटायला सुरुवात झाली होती.
हं, ओके
त्याच वेळेला मी तुमच्याकडे फोटो टाकून तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही होमिओपॅथी औषध दिलं तुमच्याकडून. ते औषध आम्ही सोडल्यानंतर त्याचा प्रसार व्हायचा थांबला.
ओके, ते आहेच आहे, ते खरा म्हणजे ते
जे खोडं खराब आहेत ते झालेलेच आहे. ज्यांना विल्टिंग लागलेलं आहे ते खोडं तसेच आहे, पण त्याच्यामध्ये पण थोडी सुधारणा झाली, परंतु ते समजा खर थांबलेलं आहे.
आज तिथे थांबलेला आहे आपण असं म्हणू शकतो, पण त्याचा स्प्रेड आजूबाजूला झालेला नाही.
हां, पण बाकी इतर ठिकाणी स्प्रेड झाला नाही इतर प्लांटला.
मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला अठरा डिसेंबरला बरोबर यांनी मला फोटो टाकले होते, त्यावेळेसही सेम प्रॉब्लेम होता आणि विल्टिंगसाठी जेवढे काही औषधं बाजारात असतील त्यातल्या त्यात चांगले औषधं त्यांना प्रोव्हाइड करायचा प्रयत्न केला होता आपण त्याही वर्षी, आणि त्यावेळी थोडाफार कंट्रोल आपल्याला मिळाला होता.
सेम होता मागच्या वर्षी
यावर्षी जेव्हा तीच सिच्युएशन रिपीट झाली त्यावेळेस मग आपण त्यांना परत मेडिसिन दिले, पण ते प्युअरली होमिओपॅथिक मेडिसिन होते. कारण होमिओपॅथीचं प्रिन्सिपलच आहे की होप फॉर होपलेस, ही जी म्हण आहे ही प्युअरली होमिओपॅथिक मेडिसिनसाठीच आहे की ज्या ठिकाणी तुमच्या होप सगळ्या संपून जातात त्या ठिकाणी होमिओपॅथी सुरू होते.
सुरू होते.
आणि त्याच माध्यमातून आपण यांना तीन प्रकारचे बुरशीनाशकं दिले होते, ते आठ आठ दिवसांच्या अंतराने. ॲक्च्युअली होमिओपॅथिक मेडिसिनमध्ये कुठलेही बुरशीनाशक किंवा कीटकनाशकं नसतात. मी फक्त त्यांना ओळख द्यायसाठी त्यांना सांगितलं होतं की हे एक बॉटल पहिले द्यायचे, ही दुसरी द्यायचे. हे होमिओपॅथिक मेडिसिन आहेत ना की बुरशीनाशक. तर होमिओपॅथी मेडिसिन काम काय करतं, तर होमिओपॅथी मेडिसिन तुमच्या झाडाची इम्युनिटी वाढवते अगेन्स्ट that disease. ज्यावेळेस आपल्याकडे कोरोना आला होता त्यावेळेसही सगळ्यांना तग धरली होती ती फक्त होमिओपॅथिक मेडिसिननी. त्याचं कारण हे की बाकीचे जे काही तुमचे ॲलोपॅथी ड्रग्स जे आहेत ते तुम्हाला फक्त टेम्पररी रिलीफ देतील. जर तुम्हाला टेम्परेचर आलं असेल तर तुम्ही पॅरासिटामॉल घ्याल, पण होमिओपॅथीमध्ये तसं होत नाही. होमिओपॅथी कुठलीही मेडिसिन होमिओपॅथीची तुमच्याच बॉडीची इम्युनिटी वाढवते. तसंच आपण झाडांच्या बाबतीत बरा बोलायचं झालं तर ॲग्रो होमिओपॅथीमध्ये होमिओपॅथी मेडिसिन दिल्याच्या नंतर झाडाची इम्युनिटी अगेन्स्ट that disease, त्या रोगाच्या त्या रोगासाठी रोगप्रतिकारक शक्ती शक्ती जी आहे ती झाडातच तयार केली जातं. आणि हेच प्रिन्सिपल वापरून आपण ह्या बागेमध्ये विल्टिंगचा जो प्रसार आहे तो थांबवू शकलेलो आहे. भविष्यात अजून काय काय होणार आहे याचे अपडेट्स आपण देणारच आहोत, पण आज तरी असं म्हणता येईल की याचा स्प्रेड थांबलेला आहे. अजून काय सांगू शकाल, नुकसान किती होऊ शकतं?
नुकसान जर त्यावेळेला आपण वेळेवर औषध दिलं नसते तर म्हणजे फिफ्टी पर्सेंट बाग तरी गेली असती,
ओके,
म्हणजे असा अंदाज आहे, कारण प्रसार इतका जोरदार सुरू होता त्यावेळेला. पण त्याच्यानंतर मग तिन्ही डोस दिल्यानंतर प्रसार पूर्ण थांबलेला आहे. आणि जे विल्टिंगमुळे खराब झाले होते त्यांच्यामध्ये पण थोडी सुधारणा झालेली आहे.
ते स्टॉप करणंच महत्त्वाचं होतं. बाकी त्याला आपण हंड्रेड पर्सेंट झाडाला तर नंतर रिकवर करूच शकत नाही, असेच राहतील ते, पण बाकी स्प्रेड नाही झाला.
हम्म, हम्म. बरोबर. ज्यांना डिसीज झालेला आहे ते तर असेच राहतील समजा. स्प्रेड नाही झाला.
पुढच्या वर्षी परत आपल्याला तेच पाहावं लागणार आहे, म्हणजे पुढच्याच्या पुढच्या वर्षी येईल कदाचित इथे बाग आता.
हो. तिकडे येईल पुढे नाही,
हो, तर या इथे नाही येणार ना, तर त्याच्या नेक्स्ट इयरला पाहावं लागेल.
तिथे मागच्या मागच्या वेळेला होतं काही खोडा.
कारण फ्युझेरियम विल्ट जी आहे ती जमिनीमध्ये तिचं आयुष्य तीस चाळीस वर्षांचं आहे.
अच्छा अच्छा. <laughs> विचारही नाही करू शकत आपण एवढं.
आणि जेव्हा पूर्ण अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की सगळ्यांनी सगळे प्रयोग करून पाहिलेले आहेत, पण हंड्रेड पर्सेंट त्याला अजूनपर्यंत कुठेच यश आलेलं नाही आहे.
हम्म, हम्म. नाही, पण आप आपल्या औषधाचा हा फायदा झाला की स्प्रेड नाही झाला.
ते तर आपण पहिल्यांदाच केलेलं आहे.
हां हां, वाढ नाही झाली त्याच्यामध्ये.
जसं I C आरनी फ्युझी काउंट आणला मार्केटला, ती बुरशी आणली, त्यांचंही म्हणणं आहे की त्यांनी पनामा विल्ट थांबतो.
हां, बरोबर. हा, थांबला,
तसंच आपल्या मेडिसिननी पण थांबलेला आहे.
थांबलेला आहे.
पनामा डिसीज आता स्प्रेड नाही होऊन राहिला आहे, एकाच ठिकाणी आहे.
हां, नाही जेवढ्या
पण पुढच्या वर्षी आपल्याला हे पाहावं लागेल की तो परत स्प्रेड होतो का, जर होत असेल तर ती अजूनही जमिनीत आहे, तर त्याच्यासाठी आणखी सॉईलवरती काय ट्रीटमेंट करता येईल आपल्याला ते पाहावं लागेल.
हां, बरोबर. हां. हम्म.
हा जो बुरशीजन्य रोग आहे ज्याला आपण फ्युझेरियम विल्ट किंवा पनामा डिसीज असं म्हणतो, याची काही नंतर विभागणी केली केल्या गेलेली आहे. जी मेन बुरशी होती ती आहे ऑक्झोस्पोरियम क्युबेन्सिस.
फ्युजेरियम.
त्यानंतर याची परत विभागणी केली आहे चार रेसेसमध्ये, race one, race two, race three आणि रेस फोर. आपल्याकडे जो सध्या रोग आढळतो आहे तो रेस फोर कॅटेगरीमधला आहे. बुरशी आहे जी याच्याकरता कारणीभूत आहे पनामा डिसीज करता किंवा फ्युझेरियम विल्ट करता केळीमध्ये आपल्या भागामध्ये, त्यासाठी I C आरचं एक संशोधन आहे. I C R जी संस्था आहे दिल्लीची, त्यांनी एक संशोधन केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक त्यांनी मेडिसिन तयार केलेलं आहे. मेडिसिन म्हटल्यापेक्षा बुरशी तयार केलेली आहे. तिचं नाव ठेवलेलं आहे त्यांनी फ्युझेरियम रेसी. आणि ही जी बुरशी आहे याचं कमर्शियल नाव जे आज बाजारामध्ये आहे ते बायोराज नावाने त्यांनी मार्केटमध्ये आणलेलं आहे. तर बायोराज ही ट्रायकोडर्मासारखीच बुरशी आहे. ट्रायकोडर्मा रेसिस नावाची ही बुरशी आहे आणि ती ह्या डिसीजच्या अगेन्स्ट फाईट करण्याकरता वापरलं जातं. तर ती वापरताना तिचा जो डोस आहे तो दोन किलो प्रति एकर प्रमाणे वापरायचा आहे जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर, आणि लिक्विड फॉर्ममध्ये जर तुम्हाला उपलब्ध असेल तर लिक्विड फॉर्ममध्ये तिला वापरायचा आहे एक किलो एका एकराकरता. पण हे दोन किलो पावडर किंवा एक लिटर जर औषधी तुम्ही ड्रीपमधून देत असाल बागेला तर त्यासोबत तुम्हाला एक किलो गूळ सुद्धा वापरायचा आहे. अशा प्रकारचं जे I C आरने जे काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे लिटरेचरमध्ये त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. त्याचा कितपत परिणाम होणार आहे हंड्रेड पर्सेंट आज कोणीही ॲश्युअर नाही आहे या बाबतीमध्ये. आजपर्यंत कोणीही याच्यामध्ये हे म्हटलेलं नाही आहे की अमुक मेडिसिन जर वापरले किंवा अमुक बुरशीनाशक जर आपण वापरलं तर पनामा डिसीज थांबेल असं कुठेही म्हटलेलं नाही आहे. जेवढे काही लिटरेचर आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत, जेवढे काही मेडिसिन्स आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत, बुरशीनाशकं बाजारामध्ये उपलब्ध आहेत, पण कुठल्याही याच्यामध्ये असं म्हटलेलं नाही आहे की हे जर टाकलं तर ही बुरशी तिथे थांबेल. त्यामुळे खूप काळजी करण्यासारखा विषय आहे, गांभीर्याचा विषय आहे. तर अशा प्रकारचे जर लक्षणं कोणा शेतामध्ये कोणा शेतकऱ्याला जर दिसत असतील तर त्वरित आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक गोष्ट सांगा सांगू इच्छितो की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.